बॅग आणतो.
दोन बॅग आणा करा. अहो, आम्हाला वाईट वाटतंय ते तुमच्या इथं आल्यावर हो.
वाटतंय. असं करायला पाहिजे.
हा, मग हे हाय त्या ही काड्या ठेवायचे असले तर मग तुम्ही कॉपर मार खर्च कशामुळे केला? तुम्ही कॉपर तर मारलाय.
मारलं कॉपर.
कॉपर म्हणजे बोर्ड. मग ते तुम्ही असा तर जाऊन बोर्ड आणला नाही.
नाही, आधी मारला होता कॉपर.
कॉपर आधी बोर्ड मध्येच आहे की ते.
हां.
हा, मग तुम्ही डायरेक्ट बोर्डच मारायचा.
कॉपर. नाही, ब्लू कॉपर घेऊन बघा, त्याच्यावर एक हे झाली, स्कोर झाला, कुमानेलियम 45 झालं दोन वेळेस.
तुमचं ही गर्भधारण इरेसिल 6 बी झालं की बोर्ड मारायचा, अर्धा टक्क्यापासून मारायचा बोर्ड.
त्याच्यावर
देता ना मला बतोय ना बा.
घ्या काय त्याला.
ही जाऊ काड्या गेल्या तर गेल्या, फक्त स्पॉट तर तयार राहते की आहे त्यांना आपल्याला 7-8 काड्या इकडं इकडं आहे त्या 4-5, त्या तिथं आहे त्या 7-8 काड्या, 20 काडे झाडावर राहते.
तिकडं 5-6
आता हे आम्हाला अजून तर ताण काढायचा हे काड्या काढण्यासाठी. ठीक आहे, कशामुळे झालं हे असं?
मुळी चालली.
हे उपटू नका.
नाही उपटत.
त्याच्यात कष्ट वाया घालले जाणार नाही. तुम्ही करता आपण का नाही की
व्यवस्थित होऊन सगळं.
व्यवस्थित काम करता. ही मेला काय त्याने ही काडी काडी अशी डायरेक्ट अशी दुमती होती.
ही.
हां, 20-22 दिवसा, 22 दिवसापासून हे जर 22 दिवसापर्यंत वाळतंय.
काम करते.
25 दिवसापासून ही काडी अशी मनानं असं का खाली पडतं. हे रगाय रग ह्याच्यात हो का?
रग आहे ना.
हां.